नमस्कार मित्रांनो, आपण एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, एक्क्याऐंशी वर्षाची परंपरा असलेलं कोरेगाव मैदान मित्रांनो येणाऱ्या दोन तारखेला होणार आहे. आणि मित्रांनो, आपण कालची एक बाईट टाकलेली, घोटचा सर्जा आणि बकासूर पाहणार आहेत. पण कारण मी त्याला कमेंट आल्या माझ्या त्या मी टाकलेल्या व्हिडिओला की खूप की बकासूर आणि घोटचा सर्जा ही जोडी पाहणार नाही. मी पण बघितलं कचा कदाचित मित्रांनो ही जोडी आपल्याला दिसू शकणार नाही, साठ टक्के तर दिसू शकणार नाही, कारण की खूप कमेंट आणि मी व्हिडिओ पण बघितल्या सर्वांच्या. तर मित्रांनो, आपल्याला घोटचा सर्जा बरं दिसणार आहे. आपल्याला चिक्या, कारुंडेकरांचा चिक्या आपल्याला दिसू शकतो मित्रांनो. आणि कन्फर्म नाही पण आपल्याला ब कळालं आहे की आपल्याला कारुंडेकरांचा चिक्या मित्रांनो दिसू शकतो, कारण की ती पण आत्ता फुल फॉर्ममध्ये आहे आत्ता ज्याच्यात तुम्ही पाहू शकता चिक्या. तर मित्रांनो, त्यांनी पण खूप गुलाल घेतलेला आहे ती एवढ्या महिन्यात मित्रांनो सलग त्यांनी मैदान गाजवून टाकलेले आहे सर्व. तर आपल्याला घोटचा सर्जा आणि चिमण्या ही कदाचित पळताना दिसणार आहे. तर आपली हीच तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, तर तुम्ही ही व्हिडिओ बघा आणि तुम्हाला काय वाटते बकासूर पर कोण असेल ती कमेंट करून सांगा, कारण की घोटचा सर्जा आणि चिमण्याची गॅरंटी आहे आणि बकासूरचा पैरा टॉपमध्ये दुसरा असू शकतो.